नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण खारं वांगं तयार करूया. त्यासाठी इथे मी गावठी वांगी घेतली आहेत, ती अशी स्वच्छ धुवून घेतली मी. आणि त्यानंतर आपण आता त्यांना छानपैकी अशी कट करूया. तर पहिला देठ थोडासा कमी करून घेऊया आपण त्याचा. देठ तर खूपच कडक आहे आणि माझ्या सुऱ्यांची बहुतेक धार गेली आहे वाटतं, त्यामुळे पटकन कट होत नाही आहे. तर हे वरती जी पानां टाईप असतं ना, तर ते पण मी थोडंसं कट करून घेतलं आहे. खरं तर ह्याला काटे नाही आहेत, काटेरी वांगी खूपच टेस्टी असतात, पण ही सुद्धा गावठीच वांगी मी शेतातूनच घेतलेली आहे. तर त्याला बघा उभा आणि असा आडवा मी कट दिलाय. आता त्याच्या पोटात पण आपण चेक करूया, कारण वांग्यात वगैरे कीड असते. जास्तीची वांगी बरीच बऱ्याच वेळा किडकी मिळतात. नाही, खूप छान आहे. आणि अशीच सगळी वांगी मी कट करून घेतली आहेत आणि चेक पण केली आहेत, कारण वांगी ही बघावीच लागतात, कारण आपण अक्कीच्या अक्की भरणार आहोत त्यांना, त्याच्यामुळे. तर अशी आपली सगळी वांगी चेक करून झालेली आहेत. तर आता त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला मसाला. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता बघा मी काय काय घेतले ते, शेंगदाणे घेतले, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि त्यानंतर ओलं खोबरं, सुकं खोबरं, हे बघा, आणि थोडंसं मीठ आणि ओली कोथिंबीर, आल्याचा तुकडा, एवढं सगळं घेतलंय आणि छानपैकी त्याला वाटून घेतलंय मी. कच्चंच ठेवायचं हे सगळं आणि वाटून घ्यायचं. खारं वांगं आपण बनवतोय, त्याची चव नक्की तुम्ही बघा. आता हे वाटलेलं वाटण मी इथे काढून घेतलंय. आता आपण ते वांग्याच्या पोटात भरूया व्यवस्थित असं. पहिली मी वांगी भरून घेते इथे अशी, आणि खूप चविष्ट लागतात भाकरीबरोबर, तांदळाच्या खाल तुम्ही काय लागतं अफलातून. तर इथे अशी आपण वांगी व्यवस्थित भरून घेऊया सगळी. आणि थोडंसं मी जाडसरच ठेवलं आहे, एकदम असं फाईन पेस्ट करतो तसं नाही केलं आहे. थोडं दरदरं असेल ना तर छानच लागतं. आणि खारं वांगं म्हटलं म्हटल्यावर थोडंसं असं ठेचा कसा असतो तो स्वाद येतो त्याला, त्याच्यामुळे खूप छान टेस्टी लागतात. तर आता आपण फोडणीत तेल घालूया आणि नुसती मोहरी फोडणीला देऊया आपण, बाकी काही नाही टाकायचं. आणि ही वांगी ना छानपैकी तेलात परतून घ्यायची अशी, म्हणजे भाजतो कसं स्किनवर दिसायला पाहिजे त्याच्या भाजलेलं, तसं भाजून घ्यायचं. आणि तुम्ही नक्की करून बघा जर कधी केलं नसेल तर हे खारं वांगं, हां चवीला इतकं छान लागतं. आणि त्याच्या चटणीतून भात जरी खाल्ला ना तरी किती भात खाल तुम्ही बघाच नक्की करून. तर असं छान परतून घ्यायचं तेलात त्याला.
आणि नंतर मग उरलेला मसाला आहे ना तो ओतूया आपण त्याच्यामध्ये. बघा त्याच्या अंगावर थोडंसं काळपटपणा आला ना, असं भाजून घ्यायचं. आणि उरलेला हा मसाला आहे तो पण मी टाकला आहे त्याच्यात. आणि ह्याच्यात मी गरम पाणी टाकलं आणि मी जास्तीचं सगळ्या भाज्यांमध्ये गरमच पाणी टाकते, म्हणजे कसं भाजी पण पटकन शिजते. नाहीतर काय होतं, भाजी गरम झालेली असते आणि पाणी थंड पडतं, मग कधी कधी काही भाज्या ना दडदडीत होतात त्या. त्याच्यामुळे मी गरमच पाणी टाकते. तर गरमच जास्तीच्या वेळेस पाणी टाका किंवा ताटावर पाणी ठेवा आणि मग ते टाका. तर थोडं मला पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं मी. थोडा रस्सा वगैरे तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही अजून पण टाकू शकता. शिजण्या एवढं मी पाणी टाकलं आहे कारण मला भाकरीबरोबरच पाहिजे. दोन तीन वेळा असं खोलून बघायचं शिजलं की नाही ते, पाणी कमी झालं आहे की नाही ते वगैरे असं. आणि नंतर पुन्हा झाकण ठेवायचं आणि असं वरती पाणी ठेवायचं, कारण माझं तर पाणी थंड झालेलं आहे एक्स्ट्राचं, समजा लागलं तर. तर नाही, इथे आपली वांगी शिजली आहेत आणि छानपैकी तयार झाली आहेत. आणि त्याच्यात चटणी वगैरे मला जेवढी पाहिजे आहे घट्ट पातळ तेवढी राहिली आहे. तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही वरचं ते पाणी टाकू शकता. आणि इथे बघा छान वांगी शिजली आहेत आणि चवीला पण खूप छान झालेली. तर नक्की करून बघा. इथे असं आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. धन्यवाद.